नमस्कार, Pc Fashion मध्ये आज आपण करतोय गुळपिठाची करंजी. गुळपिठाची करंजी म्हणजे वरीचे तांदूळ. वरीचे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत मंद आचेवर एकदम. त्यानंतर एक वाटी घेतले चणा डाळ, हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याची डाळ पण भाजून घ्यायचं आहे. मग हे दळून आणायचं आहे पीठ बारीक प्रमाणात. पीठ झाले अर्धा किलो, वरीचं तांदूळ आणि डाळ मिळून अर्धा किलो झालेलं आहे. त्यामध्ये 1 किलो गूळ घ्यायचा आहे आणि हे तर आपली खूप मोठी मेहनत आहे. गूळ एकदम बारीक करून त्यात पीठ मिसळायला खूप मेहनत लागते. हातावर चोळून चोळून छानपैकी पीठ मिक्स करायचं आहे आणि हे करण्यासाठीच मला 2-3 तास लागले होते. पिठाची करंजी. चॅनेल माझं Pc Fashion आहे, परंतु आज दसरा आहे, त्यामुळे दसऱ्याचे पदार्थ आणि ते शेअर करण्याचा तर हक्क आहेच. त्यामुळे ही गुळपिठाची करंजी आहे. ह्यात साहित्य घेतलेलं आहे अर्धा किलो वरीचे तांदूळ, 1 वाटी हरभऱ्याची डाळ, एक मोठा सुंठ आणि 100 ग्रॅम तीळ घेतलेला आहे. आणि अर्धा किलो पिठासाठी 1 किलो गूळ. कुणाला जास्त हवं तर जास्त घालू शकता, पण प्रमाण 1 किलोच्या कमी करू नाही शकत, कारण पीठ पीठ लागेल मग ती करंजी, कारण गुळाची करंजी आहे ही. आणि अर्धा किलो पिठामध्ये 1 किलो गूळ पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. मी तर 1.25 किलो मिक्स केला आहे त्यात. पीठ आणि गूळ एक जीव व्हायला पाहिजे. पीठ आणि गूळ एक जीव व्हायला पाहिजे. आता सुंठ किसून घेतलेलं आहे, तीळ भाजून घेतलेलं आहे. भाजून घेतलेली तीळ मी थोडी मिक्सरला लावलेली आहे, थोडी तसंच हातावर घासून घातलेली आहे. अखंड तीळ, कारण ते खाताना तोंडामध्ये येईल. अखंड तीळ घातलेलं आहे. ही थोडी मिक्सरला लावून घातलेलं आहे. आता कणिक मळायचं आहे. कणिक मळण्याचं व्हिडिओ पण एक शॉर्टमध्ये दिलेला आहे की रवा किती प्रमाणात घ्यायचा आहे आणि मैदा किती प्रमाणात घ्यायचा आहे. त्यासाठी मोहन घालायचं आहे गरम तेलाचं. आणि ही करंजी अशी भरून घ्यायची आहे. आणि हे पिठाची गुळाची करंजी असल्यामुळे पान भरून गूळ घालायचं आहे आणि हातावरच असं दुमडून घ्यायचं आहे ते. ही झालेली आहे छान आपली करंजी भरून झालेली आहे. तळून घ्यायचं आहे आता. ही झालेली आहे आपली गूळ पिठाची करंजी, एकदम खुसखुशीत मस्त. एकदा.